मागील 10 वर्षांमध्ये केलेल्या विविध जनकल्याण योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मोदी सरकारकडून आपला संकल्प विकसित भारत रथाची अनोखी कल्पना देशभरात राबवली जात आहे. या रथाच्या माध्यमातून मोदी सरकारच्या योजनेची जनजागृती करण्यात येत आहे. सरकारचा पैसा आणि जाहिरात मात्र मोदींची हे योग्य नाही असे म्हणत सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने गुरुवारी मरियाई चौकात आपला संकल्प विकसित भारत रथाला थांबवून
युवक काँग्रेस, युवक काँग्रेस नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा, भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा, मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर्वसामान्य जनतेच्या पैशातून मोदी सरकार ही आपली जाहिरात करत आहे, ती आम्ही खपवून घेणार नाही, अशी प्रतिक्रिया युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
पासून एक देशाचं नाव भारत देश असून सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारत देश पुसून स्वतःचं नाव मोदी हे टाकून जाहिरातीबाजी करत आहेत. एकीकडे देशामध्ये रोजगार इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे, महागाई इतक्या प्रमाणात वाढला आहे, हे बाजूला ठेवून आज आपण पाहताय सोलापूर शहरामध्ये 40 ठिकाणी हे व्हॅन फिरणार आहे. या व्हॅनवरती आपण पाहिलात मोदी सरकारची हमी हे शब्द काढून आपण भारत सरकारची हमी असं लिहायला पाहिजे होतं. या जनतेच्या पैशातून मोदी सरकार लूट करून एक प्रकारे जाहिरातीबाजी करून जुमलेबाज करत आहे. मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव, देशाचं नाव पुसून हे फक्त मोदी सरकारची हमी अशा पद्धतीने ते जात आहेत. आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध प्रभागात हे चालू आहे. मी पालिका प्रशासन असू दे, जिल्हा प्रशासन असू दे, यांना इशारा देतो, जर आपण ही दुरुस्ती मोदी सरकारची हमी या ठिकाणी तर आपण भारत सरकारची हमी नाही केलात तर प्रत्येक वार्डात प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम उधळून लावला जाईल, हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो.